माढा तालुका भाजपा अध्यक्ष योगेश बोबडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट कार्याध्यक्ष रामभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट, रासपा, RPI, मनसे, रयतक्रांती संघटना, शिवसंग्राम, जनसुराज्य शक्ती, लहुजी वस्ताद सेना, जय मल्हार क्रांती सेना आदी महायुतीतील गावगावच्या पदाधिकाऱ्यांनी माढा तालुक्यातून खासदार निंबाळकर यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू केली असून आतापर्यंत 102 पैकी 78 गावातून कॉर्नर प्रचार सभा, फेऱ्या व मतदारांच्या गाठीभेटी घेत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना विजयी करण्यासाठी जोमाने प्रयत्न सुरू केले आहेत. उद्यानात चांगला प्रतिसादही मिळत आहे. अधिक माहिती देताना भाजपा तालुका अध्यक्ष योगेश बोबडे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष रामभाऊ शिंदे म्हणाले की आम्ही सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत माढा तालुक्यातील 7 पैकी 4 जिल्हा परिषद गट व 8 पंचायत समिती गणनातून गावोगावी जाऊन संयुक्तरित्या खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची प्रचार यंत्रणा राबवत आहोत. आगामी 3 दिवसात उर्वरित 3 जिल्हा परिषद गटही घेणार आहोत. खासदार निंबाळकर यांनी आतापर्यंत रस्ते विकास, रेल्वे मार्ग सुरू करणे, सांगोला, माणखटाव या दुष्काळी तालुक्यात शेतीसाठी पाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. भविष्यात नीरेचे व कृष्णाचे पाणी उजनी धरणात आणणे, माढा लोकसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी नवीन MIDC निर्माण करणे, ग्रामीण व शहरी रस्त्याची व दुरुस्ती व सुधारणा करणे, नवीन रस्ते तयार करणे, तसेच ग्रामीण भागात आरोग्य केंद्र उभारणे हे मुद्दे मतदारांना पटू लागले आहेत. यामुळेच खासदार निंबाळकर यांना मोठे मताधिक्य ग्रामीण भागातून मिळेल असा विश्वास योगेश बोबडे व रामभाऊ शिंदे यांनी व्यक्त केला. सध्या टेंभुर्णी जिल्हा परिषद गटातील 14 गावातून निंबाळकर यांचा प्रचार सुरू असून टेंभुर्णी येथील ग्रामदैवत हनुमान मंदिरात श्रीफळ वाढवून सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित प्रचाराची सुरुवात केली. याप्रसंगी टेंभुर्णीचे उपसरपंच सतीश नेवसे, भाजपा शहराध्यक्ष नागनाथ वाघे, नागेशकाका बोबडे, DK Deshmukh sir, Ramesh Yewale Patil, Balasaheb Kothari, Dattatray Devkar, Balasaheb Deshmukh Mahadik, Ganesh Keche, Sachin Hodade, Parmeshwar Kharat, Amol Dhotre, Jaywant Pol, Rajabhau Thorat, Bankat Gaikwad, Girish Tambe, Bankat Deshmukh Sapate, Nagesh Kalyani, Shrikant Londhe, Atul Deshmukh, Dasharath Deshmukh, Ramesh Londhe, Rambhau Shinde, Balasaheb Kadam, Rahul Dipale, Rahul Arde Deshmukh, Prakash Dhage Guruji आदी प्रमुख मान्यवरांसह सर्वपक्षीय शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी टेंभुर्णी शहराच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं टेंभुर्णीचं ग्रामदैवत हनुमान मंदिर इथे प्रचाराचा शुभारंभ आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना, RPI, सर्व संघटना ज्यांनी जे महायुतीतील सर्व संघटनेचे प्रमुख असे पदाधिकारी या ठिकाणी प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत आणि मला खात्री आहे की नक्कीच माढा तालुक्यामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्येच रणजितसिंह निंबाळकर यांचं काम चांगलं असल्यामुळं ते 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील.
सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी माढा तालुक्यामध्ये कामच केलं नाही असा एक प्रचार केला जातोय, अपप्रचार केला जातोय. एखादा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खऱ्या अर्थाने टेंभुर्णीसाठी काय निधी दिला आणि काय कामं केली?
कसं आहे की विरोधक हा विरोध करणारच असतो आणि मूळ काय झालेलं आहे की समोरच्या विरोधकांना सध्या स्वतः काय केलं हे सांगायलाच चान्स नाही किंवा त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, म्हणून ते खोटा अपप्रचार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात करत आहेत. रणजितसिंह निंबाळकर आले नाहीत किंवा त्यांनी काय काम केलं नाही अशा प्रकारचे सोशल मीडियावरती त्यांच्या प्रचार चालू आहे. सोशल मीडियावरचा प्रचार हा 2-4% लोकांचा असतो. मोदी साहेबांना बघून आणि निंबाळकर साहेबांचं काम बघून जो मतदार मतदान करणार आहे तो कधीच सोशल मीडियावरती व्यक्त होत नाही आणि अशा मतदाराचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं नक्कीच या भागामध्ये कमळ चिन्हाला चांगलं मतदान होणार आहे. दुसरा मुद्दा असा की निंबाळकर साहेब आले नाहीत असं काय म्हणत असतील काही लोक, तर जवळजवळ 7 तालुक्याचा आणि 900 पेक्षा जास्त गावांचा हा मतदारसंघ आहे. 2.5 वर्ष पहिली कोरोनाच्या काळामध्ये लोकसभेतल्या उमेदवाराचे गेलेले आहेत. तरीही मला माहित आहे की या माढा तालुक्यामध्ये निंबाळकर साहेब असा एकही महिना झालेला नाही कोरोना नंतरच्या काळामध्ये की ज्या माढा तालुक्यामध्ये आले नाहीत किंवा वेगवेगळ्या गावांना भेटी दिल्या नाहीत असं नाही. कोरोना काळात सुद्धा ते येत होते, कोविड सेंटरला भेट देत होते, अनेक कोरोना रुग्णांची चौकशी करत होते, कुठं काय मदत पाहिजे हे पाठवत होते. कोरोना काळात त्यांनी लोकांना धान्य मिळावं म्हणून 10 टन धान्य या तालुक्यामध्ये वाटलेलं आहे. हे विरोधकांना माहित नाही, कारण त्यांना लोकांसाठी काय करायची सवय माहित नाही. त्यामुळं असा अपप्रचार हे विरोधक करणारच आहेत. जनता त्यांच्या अपप्रचाराला बळी पडणार नाही.
टेंभुर्णीमध्ये साधारण विकास कामं जे काय केलेले आहेत?
टेंभुर्णीमध्ये त्यांच्या माध्यमातून हा टेंभुर्णी शहरातला जो मेन हायवेचं काम झालेलं आहे, जे गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेलं होतं, तर त्याचा पाठपुरावा करून ते काम लवकर होण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तशा प्रकारचे त्यांनी दिलेले निवेदन असतील किंवा काय सोशल मीडियावरती आम्ही टाकू शकतो. आता सध्या त्या हायवेच्या बाजूला साईडला गटर करणं गरजेचं आहे, तर त्याचा पाठपुरावा ते करत आहेत.
सोलापूर पाणी पुरवठ्याची योजना टेंभुर्णी शहरामधून जात होती आणि त्यामुळं अनेक व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान होणार होतं, गावाचा रस्ता खराब होणार होता. तर ती पाईपलाईन शहराच्या बाहेरून जाण्यासाठी आणि शहर वाचण्यासाठी त्यांनी आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय बबनरावजी शिंदे साहेब यांनी दोघांनी प्रयत्न केले आणि या टेंभुर्णी गावाचा रस्ता आणि व्यापार वाचवण्यासाठी बहुमोल असं काम त्यांनी केलेलं आहे. विकास कामं म्हणचाल तर आज 6 महिन्यामध्ये तुम्ही बघताय की या शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये रस्ते असतील, गटर असतील किंवा हे सगळी कामं चालू आहेत. खासदार साहेबांच्या आणि बबनदादांच्या माध्यमातून या भागाचा विकास हा अनेक पटीनं या ठिकाणी वाढणार आहे. सध्या तो चालूच आहे, पण या दोघांच्या माध्यमातून अनेक पटीनं वाढेल आणि येत्या 1-2 वर्षाच्या काळामध्ये टेंभुर्णीचा कायापालट होईल याची मला खात्री आहे.
AJ24 News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी बेंबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.